नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सचिन इन्फो या यूट्यूब चॅनलवर, जे सर्व प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल थोडक्यात मराठीत माहिती दिली जाते. आज आपण पाहणार आहोत RRB Technician Recruitment 2025. बघा, भारतीय रेल्वेमध्ये टेक्निशियन पदासाठी जवळपास 6000पेक्षा जास्त जागांसाठी ॲड आलेले आहे, जाहिरात आलेली आहे. आज आपण यात बघणार आहोत नेमकी किती पदे आहेत, यासाठी ही परीक्षा कधी असणार आहे, वयोमर्यादा काय आहे आणि शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. तर चला सुरू करूया. बघा, सर्वप्रथम आहे जाहिरात क्रमांक 02/2025. यामध्ये एक ॲडमध्ये दिलेले आहे 6238 जागांसाठी ॲड आहे. यात बघा, दोन प्रकारचे पदे आहे, Technician Grade 1, Technician Grade 3. बघा, टेक्निशियन ग्रेड 1 183 जागा आहे, ज्यासाठी तुमचं BSc झालेलं पाहिजे किंवा इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झालं पाहिजे. आता बघा, BScमध्ये काय हवं आहे? Physics, electronics, computer science, information technology, instrumentation झालेलं तुमचं गरजेचं आहे BSc असेल तर. बघा, टेक्निशियन ग्रेड 3 यासाठी सर्वात जास्त फॉर्म येणार आहेत, तुम्ही भरणार आहात, कारण यामध्ये जागा आहे 6055 आणि यासाठी लागणार आहे फक्त 10वी उत्तीर्ण आणि तुमचा संबंधित ट्रेडमध्ये ITI झालं पाहिजे. बघा मित्रांनो, जवळपास यामध्ये सर्व प्रकारचे ट्रेड्स आहे, त्यामुळे आपण यात नक्की अर्ज करू शकता. बघा, 1 जुलै 2025 रोजी टेक्निशियन ग्रेड 1साठी 18 ते 33 आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी 18 ते 30 एवढी वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. नक्कीच SC STसाठी 5 वर्षे सूट आणि OBCसाठी 3 वर्षे सूट. बघा, नोकरीसाठी संपूर्ण भारतामध्ये जिथे तुम्हाला अलॉटमेंट भेटेल तिथे तुम्हाला जावं लागेल. जर फीसचा विचार केला तर जनरल, OBC आणि EWसाठी 500 रुपये, SC ST, ex serviceman आणि महिलांसाठी 250 रुपये ठेवण्यात आले. बघा, अर्ज करायची शेवटची तारीख 8 जुलै, 28 जुलै 2025 होती, पण ती आता वाढून 7 ऑगस्ट 2025 करण्यात आली आहे. तर जर कोणी राहिलं असेल फॉर्म भरायचं तर आपला फॉर्म नक्की भरा आणि RRBमध्ये पार्टिसिपेट होऊन नक्कीच जॉईन व्हा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन ॲडची माहिती थोडक्यात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.